त्याने हळूच माझे कपडे वरती केले आणि माझ्या पुचीला हात लावू लागला. मी हळूच अंग चोरायला लागले. माझी शारीरिक गरज आता खूपच अधिक झाली होती. तोही पूर्णपणे तयार होता. पण त्याने त्याचा हळूच हात टाकला आत टाकला. नमस्कार, माझं नाव रिया आहे. मी आणि माझे बॉस ऑफिसच्या कामासाठी गेलेलो होतो. बॉसचं लग्न झालेलं होतं, पण मी अजून पंचवीस वर्षाचीच होती. माझं लग्न अजून झालेलं नव्हतं. माझे सर खूप सेक्सी आणि हँडसम होते. त्यांच्याकडे बघून कोणत्याही स्त्रीला असं वाटेल की त्यांनी माझ्याकडे बघावं, माझ्याशी थोडंसं बोलावं. आणि मलाही तसंच वाटत होतं. मला त्यांच्याबरोबर जायचा एक मौका भेटला होता आणि मला तो जाऊ द्यायचा नव्हता. त्याने मला ऑफिसच्या कामासाठी बाहेर जायला सांगितलं आणि मी लगेचच होकार दिला. मी आदल्या दिवशी शॉपिंगला गेली केली. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आठ वाजेला ऑफिसमधून निघालो. त्या दिवशी मी एकदम छान तयार झाले होते. हाफ चड्डी आणि वरती हाफ टॉप घातला होता. त्यांनी माझ्या उघड्या अंगाकडे बघून माझ्याकडे आकर्षित व्हावं हेच मला हवं होतं. मी फार सुंदर दिसत होते. ते गाडी चालवत होते आणि मी त्यांच्या बाजूला सीटवर बसलेले होते. मी सारखी त्यांच्या हाताजवळ माझे पाय सरकवत होती. त्यांचाही टच माझ्या मांडीला होत होता. तेही माझ्याकडे बघत होते. मला बोलले, अजून तू फार सुंदर दिसत आज तू फार सुंदर दिसत आहेस. मग तर काय, मला कुठे मावेना असेच झाले. मी त्यांना सांगितले, मी तुमच्यासाठीच एवढे छान तयार आणि सुंदर तयार झाले आहे आहे. तुम्ही पण फार छान आणि सेक्सी दिसत आहात. त्यांना त्यांनी मला सांगितलं, रस्त्यात एखाद्या हॉटेलवर आपण थांबूयात. थोड्या वेळ थोड्या अंतरावर जाऊन आम्ही एक हॉटेल दिसली आणि तेथे जाऊन थांबलो. आम्ही तेथे जेवण आणि लगे जेवण केलं आणि लगेचच ऑफिसच्या कामासाठी निघालो शहराकडे. पण स सरांचे पूर्ण लक्ष माझ्याकडेच होतं. त्यांनी मला सांगितलं, माझं लग्न झालं आहे हे तुला माहीत आहे का? मीही होकार दिला, हो माहीत आहे मला, पण पण मला तुझ्यात माझी बायको दिसत आहे. मग काय झालं, मी तुमची बायको समजा. त्यांनी लगेच गाडी साईडला लावले आणि माझ्या मागे बुच्ची धरून आणि मला किस करायला लागले. माझी शारीरिक गरज आता त्यांच्याकडून भागवून घ्यायची होती. मीही त्यांना रिस्पॉन्स दे देऊ लागले आणि मीही त्यांना किस करू लागले. त्यांनी मला तेथेच मागच्या सीटवर झोपवले आणि तेथेच जाऊन अर्धा तास त्यांनी ठोकले. आमचं हे असंच चालू राहिलं. मला कचाकच होऊ लागले आणि आम्ही अजून रस रस्त्याने शहराकडे निघालो. काम झाल्यावर आम्ही अजून एक दिवस तेथेच हॉटेलवर रूमवर येऊन थांबलो आणि तेथेच झवायचा खेळ चालू झाला चालू राहिला. त्यांनी मला खूप शारीरिक समाधान दिले होते. आता माझी कामना पूर्ण झाली होती. जो सेक्सी माणूस माझ्या मनात असला हो बसला होता त्याचे सेक्स माझ्याशी जोडून घेतले आणि आम्ही रोजच असे बाहेर रूमवर भेटायला लागलो. असंच काहीतरी कितीतरी दिवस चालू राहिले.